नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फटफट असे वन लाईनर GK पाहणार आहेत, जेणेकरून आपल्याला पेपरमध्ये आपल्याला जाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे ते, कारण की यामध्ये आपण पटपट रिव्हिजन मारणार आहेत. जर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलवर लगेच लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा, तुम्हाला मध्ये डिस्टर्ब करणार नाही मी. तर पहिला प्रश्न आहे बघा, प्लासीचे युद्ध कोणत्या वर्षी झालं होतं? हा प्रश्न बघा भरपूर वेळा रिपीट झालेला आहे पोलीस भरतीला. तर 1757ला मित्रांनो या ठिकाणी प्लासीचं युद्ध झालं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, आत्मीय सभेची स्थापना कोणी केली? तर राजाराम मोहन राय यांनी मित्रांनो आत्मीय सभेची स्थापना केली होती. कोणी? राजाराम मोहन राय यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, वेदांकडे परत चला असा जो काही उपदेश आहे हा कोणी दिला होता? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी मित्रांनो वेदांकडे परत चला असा उपदेश दिला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंडिता रमाबाईच्या शारदा सदनची स्थापना कधी केली? तर पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची जी काही स्थापना मित्रांनो ही 11 मार्च 1889ला केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, SNDT बघा या विद्यापीठ मुंबईची स्थापना कोणी केली? तर महर्षी कर्वे यांनी केली. पुढचा प्रश्न मित्रांनो, कामगार संघटनेचे जनक म्हणून कोणाला संबोधलं जातं? तर नारायण मेघाजी लोखंडे यांना मित्रांनो कामगार संघटनेचे जनक म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? काय प्रश्न आहे पहा, डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. पुढचा प्रश्न मित्रांनो, विटाळ विध्वंसक हे पुस्तक कोणाचं आहे? तर गोपाळ बुवा वलंगकर हे काय बघा विटाळ विध्वंसक यांचं पुस्तक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा कोणत्या ठिकाणी केली? तर येवला या ठिकाणी मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. कुठं? येवला या ठिकाणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, इसवी सन 1920मध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या संघटनेची स्थापना कोणी केली? तर मानवेंद्रनाथ रॉय यांनी केली. बघा लक्षात ठेवायचं आपला, मानवेंद्रनाथ रॉय यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतामध्ये पहिला फॅक्टरी ॲक्ट कधी जाहीर झाला? तर 1881मध्ये भारतामध्ये पहिला फॅक्टरी ॲक्ट हा जाहीर झालेला आहे. नेक्स्ट पहा, इंग्रजांच्या कोणत्या कायद्याच्या विरोधामध्ये सरदार पटेल यांनी बारडोली सत्याग्रह केला होता? तर सेटलमेंट ॲक्ट. याचं काय उत्तर बघा, सेटलमेंट ॲक्ट. भारतामधून बघा शिक्षणासाठी परदेशामध्ये जाणारी महिला कोण? तर अन्नपूर्णा देवी याचं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकहितवादी म्हणून कोणत्या समाजसुधारकाला ओळखलं जातं? तर गोपाळ हरी देशमुख. लक्षात ठेवायचं आपल्याला, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, मूकनायक हे पक्षिक कोणी सुरू केलं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बघा मूकनायक हे पक्षिक चालू केलं आहे. नेक्स्ट बघा, गांधी आयर्विन करार कोणत्या दिवशी झाला? तर 5 मार्च 1931ला मित्रांनो गांधी आयर्विन करार झाला. कधी? 5 मार्च 1931ला.
मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या शहरामध्ये करण्यात आली? तर मुस्लिम लीगची स्थापना मित्रांनो ढाकामध्ये करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे. सुभाषचंद्र बोस यांना देशनायक म्हणून कोणी संबोधलं? तर रवींद्रनाथ टागोर यांनी यांना संबोधलं. महात्मा गांधी यांचं पूर्ण नाव काय आहे? तर मोहनदास करमचंद गांधी याचं करेक्ट आन्सर आहे पहा. पृथ्वीच्या पृष्ठभागावर एकूण किती अक्षवृत्त आहेत? तर 181 याचं करेक्ट आन्सर आहे. किती बघा, 181. भारताला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? तर 7517 किलोमीटर लांबीचा या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्रामधील पहिल्या अणुभट्टीचं नाव काय होतं? तर अप्सरा होतं मित्रांनो. काय होतं? अप्सरा. महाराष्ट्रामधील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे मित्रांनो? तो कोयना हा आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली जिल्हा मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, जगामधील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर पॅसिफिक महासागर हा जगामधील सर्वात मोठा महासागर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, इजिप्त हा देश कोणत्या नदीची देणगी म्हणून ओळखला जातो? तर नाईल नदीची देणगी म्हणून मित्रांनो इजिप्त हा देश ओळखला जातो. जगामधील सर्वात मोठं बेट कोणतं आहे? तर ग्रीनलँड मित्रांनो हे आपलं बरोबर उत्तर आहे. कोणतं? ग्रीनलँड. पुढचा प्रश्न आहे बघा, रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर रणथंबोर हे राजस्थान राज्यामध्ये आहे. अस्तंबा डोंगर कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये मित्रांनो अस्तंबा डोंगर येतो. कुठं? नंदुरबारमध्ये. खानापूर पठार, काय प्रश्न आहे बघा, खानापूर पठार हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर मित्रांनो हे सांगली जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणतं? खानापूर हे पठार. दख्खनच्या पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापला आहे? तर 86%. लक्षात ठेवा मित्रांनो, 86% भाग व्यापलेला आहे. कुंभार्ली घाट मित्रांनो कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर सातारा आणि रत्नागिरीला बघा कुंभार्ली घाट जोडतो. कुठं? सातारा आणि रत्नागिरी. पुढचा प्रश्न मित्रांनो, फ्रेंडशिप गार्डन हे कोणत्या शहरामध्ये आहे? तर भिलाई शहरामध्ये मित्रांनो फ्रेंडशिप गार्डन आपल्याला पाहायला मिळतं. सूर्यमालेमध्ये सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तर शुक्र हा ग्रह आहे. ज्या ठिकाणी भूकंपाची तीव्र निर्मिती होते त्या ठिकाणाला काय म्हणतात? तर भूकंप नाभी असं म्हणतात. ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती केली जाते त्याला भूकंप नाभी असं म्हणतात. महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभला आहे? तर रत्नागिरी जिल्ह्याला मित्रांनो सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. उजनी धरण हे कोणत्या नदीवर बांधण्यात आलं आहे? तर भीमा नदीवर मित्रांनो उजनी धरण हे बांधण्यात आलं. कोणत्या? भीमा नदीवर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पारस हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे अकोला जिल्ह्यामध्ये पारस हे औष्णिक विद्युत प्रकल्प आपल्याला पाहायला मिळतं. तपकिरी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो ही चामडे उत्पादनाशी संदर्भामध्ये तपकिरी क्रांती आपल्याला पाहायला मिळते. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती मित्रांनो याचं करेक्ट आन्सर कोण असतात? उपराष्ट्रपती.
पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय सुरक्षा समितीचे प्रमुख कोण असतात? तर राष्ट्रपती असतात. कोण असतात? राष्ट्रपती. घटना समितीची पहिली बैठक कोणत्या दिवशी झाली? तर 9 डिसेंबर 1946. लक्षात ठेवा, 9 डिसेंबर 1946ला बघा घटना समितीची पहिली बैठक झालेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भाषिक तत्वावर निर्माण झालेलं भारतामधील पहिलं राज्य कोणतं आहे? तर आंध्र प्रदेश हे राज्य मित्रांनो भाषिक तत्वावर निर्माण झालेलं. बिनविरोध राष्ट्रपती पदावर निवडून येणारे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर नीलम संजीव रेड्डी हे आहेत. भारत सरकारच्या प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? तर महान्यायवादी. मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे कोणी बघा, महान्यायवादी. मतदाराचं वय 21 वरून कोणत्या घटना दुरुस्तीनुसार 18 वर्ष करण्यात आलं? तर 61वी घटना दुरुस्ती. कोणती बघा, 61वी घटना दुरुस्ती, लक्षात ठेवा. त्यानंतर राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? तर 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. नायब राज्यपाल हा आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर राष्ट्रपतीकडे सादर करतात. संविधान सभेला सार्वभौमत्व कधी प्राप्त झालं? तर 14 ऑगस्ट 1947ला बघा संविधान सभेला सार्वभौमत्व प्राप्त झालं. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यपालांना अभिभाषणांसाठी कोण आमंत्रित करतात? तर महाधिवक्ता आमंत्रित करत असतात. शून्य प्रहारची सुरुवात कधी झाली? तर 14 मे 1966ला या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. भारतीय निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 6 वर्षांचा या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. किती? 6 वर्षांचा असतो. पुढचा प्रश्न आहे, लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? तर एम अनसयम अयंगार हे होते. समवर्ती सूचीमध्ये एकूण किती विषय आहेत? तर 52 विषय आहेत. घटना समितीच्या निर्मिती कोणत्या योजनेच्या आधारे करण्यात आली? तर कॅबिनेट मिशनच्या आधारे करण्यात आली. भारतीय अखिल सेवा निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्यसभेला. याचं करेक्ट आन्सर मित्रांनो कोणाला आहे बघा, राज्यसभा. राज्यघटनेमधील कोणत्या कलमानुसार भारतरत्न आणि पद्म पुरस्कार प्रदान केले जातात? तर कलम 18. राज्यसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण होते. भारतीय राज्यघटनेच्या कितव्या परिशिष्टामध्ये प्रादेशिक भाषांचा समावेश करण्यात आला आहे? तर 8व्या. कितव्या? 8व्या. पुढचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर लॉर्ड रिपनला या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. कोणत्या वर्षी समुदाय विकास कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली? 1952मध्ये. सर्वात मोठी ग्रुप ग्रामपंचायत कोणती आहे? तर अकलूज याचं बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहेत? तर 34 जिल्हा परिषद आहेत. किती? 34. पंचायत राज दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर 24 एप्रिल. लक्षात ठेवायचं आपल्याला, 24 एप्रिल. तलाठी हे जे काय पद आहे सर्वप्रथम कोणी निर्माण केलं? तर शाहू महाराजांनी. मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे. कोणी निर्माण केलं? शाहू महाराजांनी निर्माण केलं.
कोणत्या गव्हर्नरच्या जनरलच्या काळामध्ये भारतामध्ये पहिली जनगणना पार पडली? लॉर्ड मेयो. लक्षात ठेवायचं आहे. पंचायत राज व्यवस्थेमधील शिखर संस्था कोणती आहे? जिल्हा परिषद. महापौर या शब्दाचे जनक कोणाला ओळखले जाते? महापौर या शब्दाचे जनक तर बघा सावरकर याचं करेक्ट आन्सर आहे. पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे भारतामधील पहिलं राज्य कोणतं आहे मित्रांनो? तो राजस्थान हे पहिलं राज्य आहे. पुढचा प्रश्न बघा, 1772मध्ये जिल्हाधिकारी या पदाची निर्मिती कोणी केली? तर वॉरेन हेस्टिंग्सने या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा. कोणी केली? वॉरेन हेस्टिंग्सने. सर्व राज्यामध्ये ग्रामसभा स्थापन करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली? तर लखमत जैन समितीने केली. भारतामधील सर्वात पहिली महानगरपालिका कुठे स्थापन करण्यात आली? तर मद्रास या ठिकाणी स्थापन करण्यात आली. कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था स्वीकारण्यात आली? तर वसंतराव नाईक. नागरी स्थानिक बघा, नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित घटनादुरुस्ती कोणती? तर बघा 74वी. जिल्हा परिषदेच्या एकूण किती समित्या आहेत? तर 10 समित्या आहेत. किती? 10. पुढचा प्रश्न मित्रांनो, पहिले ग्राम न्यायालय कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं? तर उरळी कांचन या ठिकाणी. पंचायत राजव्यवस्था स्वीकारणारे महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे? तर 9वे राज्य आहे. कितवं बघा? 9वे राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर गट विकास अधिकारी असतात मित्रांनो. कोण असतात? गट विकास अधिकारी. नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात. भारतीय रुपये पहिल्यांदा अवमूल्यन कधी करण्यात आलं? तर भारतीय रुपयाचं जे काही पहिल्यांदा अवमूल्यन आहे मित्रांनो, हे 1949ला करण्यात आलं. कधी? 1949ला हे करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, भारत हा जागतिक व्यापार संघटनेचा सदस्य कोणत्या वर्षी झाला? तर 1995मध्ये मित्रांनो भारत हा जागतिक व्यापार संघटनेचा सदस्य झाला. शून्य आधारित अर्थसंकल्प मानणारे भारतामधील पहिलं राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र आहे बघा पहिलं राज्य. कोणतं? महाराष्ट्र. कोणत्या मूल्यांकनाचा एककास कागदी सोने असं म्हणतात? SDR. लक्षात ठेवा मित्रांनो, SDR. 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर NK Singh आहेत. लक्षात ठेवा, NK Singh. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर दादाभाई नौरोजी यांना ओळखलं जातं. कोणाला? दादाभाई नौरोजी. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर 1980मध्ये मित्रांनो ही करण्यात आली, 1980मध्ये. भारताने कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था स्वीकारली आहे? तर मिश्र. कोणत्या? मिश्र. प्लॅनिंग अँड the poor हा जो काय ग्रंथ आहे बघा, प्लॅनिंग अँड the poor हा ग्रंथ कोणाचा आहे? तर लक्षात ठेवा डॉक्टर BS Minhas यांचा आहे. विजेच्या दिव्यामध्ये कोणता धातू वापरला जातो? तर टंगस्टन याचं करेक्ट आन्सर मित्रांनो. कोणता धातू वापरला जातो? टंगस्टन. पुढचा प्रश्न बघा, शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य कोणाकडून केलं जातं? तर लहान मेंदू याचं करेक्ट आन्सर बघा, शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य लहान मेंदूकडून केलं जातं.
मुडदूस हा जो काही आजार आहे हा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे मित्रांनो मुडदूस हा आजार होतो. मानवी शरीरामध्ये जवळजवळ किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत? तर 97,000 किलोमीटर. किती बघा, 97,000 किलोमीटर लांबीच्या या ठिकाणी रक्तवाहिन्या आहेत. लिंबूवर्गीय फळामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? तर लिंबूवर्गीय फळामध्ये क जीवनसत्व असतं. कोणतं? क. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? तर मित्रांनो एक हॉर्स पॉवर म्हणजे 746 वॅट. किती? 746 वॅट. तंबाखूमध्ये कोणता घातक पदार्थ असतो? तर निकोटीन हे बघा तंबाखूमध्ये एकदम घातक पदार्थ असतो. रक्ताभिसरण संबंधित संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? तर विल्यम हार्वेचं करेक्ट आन्सर आहे पहा. मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर इरिस याचं करेक्ट आन्सर आहे बघा, इरिस. सर्वात मोठं हृदय कोणत्या प्राण्याचं असतं? तर जिराफाचं हृदय असतं बघा. भारतीय अणुविज्ञानाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर डॉक्टर होमी भाभा यांना मित्रांनो भारतीय अणुविज्ञानाचे जनक म्हणून ओळखलं जातं. नायसिन या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर पेलाग्रा हा आजार मित्रांनो नायसिन या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, हत्तीपाय रोग संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर हे वर्धा जिल्ह्यामध्ये मित्रांनो हत्तीरोग संशोधन केंद्र. जागतिक आरोग्य दिवस कधी साजरा केला जातो? तर 7 एप्रिलला मित्रांनो जागतिक आरोग्य दिवस साजरा केला जातो. मानवाच्या पेशीच्या गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? तर 23 जोड्या असतात मित्रांनो. किती? 23 जोड्या असतात. मानवी शरीरामधील सर्वात लांब पेशी कोणती? तर सर्वात लांब पेशी कोणती? चेतापेशी. लक्षात ठेवायचं आपल्याला, यकृत हे बघा सगळ्यात मोठा अवयव आहे. बी जीवनसत्वाच्या समूहात किती जीवनसत्वाचा समावेश होतो? तर 8 जीवनसत्वाचा या ठिकाणी समावेश होतो. किती? 8 जीवनसत्वाचा. कांदे किंवा बटाटे किंवा बटाट्यांना कोंब येऊ नये म्हणून त्यावर कोणत्या किरणांचा मारा करतात? तर गॅमा किरणांचा या ठिकाणी मारा करतात. राष्ट्रीय एड्स संशोधनाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे पुणे या ठिकाणी आहे. जगप्रसिद्ध सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला? आईन्स्टाईनने मित्रांनो हा मांडला जगप्रसिद्ध सापेक्षवादाचा सिद्धांत. ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय प्रमुखाला काय म्हणून ओळखलं जातं? तर ग्रामसेवक म्हणून ओळखलं जातं. काय म्हणून ओळखलं जातं? ग्रामसेवक. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर पुरंदर या किल्ल्यावर मित्रांनो छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला होता. राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये घटना दुरुस्तीची तरतूद करण्यात आली आहे? तर कलम 368. कोणता कलम आहे? कलम 368. राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या किती पद्धती आहेत? तर 3 पद्धती आहेत, लक्षात ठेवायचं 3. खंड वाहनांचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? तर अल्फ्रेड वेगनर यांनी मांडला. नाशिक मुंबई महामार्गावर कोणता घाट आहे? तर मित्रांनो कसारा घाट आहे नाशिक मुंबई महामार्गावर. वृत्तपत्राचा मुक्तिदाता म्हणून कोणत्या गव्हर्नर जनरलला ओळखलं जातं? तर चार्ल्स मेटकाफ याला ओळखलं जातं.
महाराष्ट्राची सर्वात जास्त सीमा कोणत्या राज्याशी संलग्न आहे? तर मध्य प्रदेश या राज्याशी संलग्न आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखलं जातं? तर आंबोलीला. फ्रेंच राज्यक्रांती कोणत्या वर्षी झाली? तर 1789ला मित्रांनो ही झाली फ्रेंच राज्यक्रांती 1789ला. कोणत्या मराठी साहित्यिकाचं नाव एका ताऱ्याला देण्यात आलं आहे? तर विष्णू वामन शिरवाडकर. पुढचा प्रश्न आहे बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर ताराबाई शिंदे यांनी मित्रांनो स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? तर आत्मवृत्त हे याचं करेक्ट आन्सर आहे बघा. इटानगर ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे. तोटा सहन करून कमी किमतीला विकण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? अवपुंजन असं म्हणतात. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वॉशिंग्टन DC. लक्षात ठेवायचं, त्याला आपण म्हणतो इंटरनॅशनल मॉनिटरी फंड IMF, यालाच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी सुद्धा म्हटलं जातं. मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 17 सप्टेंबरला हा साजरा केला जातो. आशियामधील नोबेल पुरस्कार म्हणून कोणत्या पुरस्काराला ओळखलं जातं? तर रॅमन मॅगसेसे. मानवी शरीरामध्ये किती खनिज असतात? तर 24 खनिज असतात. पीतक्रांती कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो तेलबिया उत्पादनासंदर्भामध्ये पीतक्रांती बघा, लक्षात ठेवायचं आपल्याला तेलबिया उत्पादन. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रकाशाचं अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे तयार होतं त्यांना काय म्हणतात? त्यांना मित्रांनो फोटॉन असं म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, प्रकाशाचं अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे तयार होतं त्यांना फोटॉन असं म्हणतात. विजय दिवस कधी साजरा केला जातो? तर 16 डिसेंबरला मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे बघा. संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? तर मोझरी या ठिकाणी बघा, लक्षात ठेवायचं आहे, मोझरी या ठिकाणी आहे. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये मित्रांनो नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आहे. गाडगे महाराज यांना खराट्याचा बादशाह असं कोणी म्हटलं आहे? तर प्र. के. अत्रे यांनी म्हटलं आहे. सिल्व्हर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगामध्ये केला जातो? तर छायाचित्रण म्हणजे फोटोग्राफीमध्ये केला जातो. कोणत्या पेशींना सैनिक पेशी असं म्हटलं जातं? तर पांढऱ्या पेशींना मित्रांनो या ठिकाणी सैनिक पेशी असं म्हटलं जातं. हिंदुकुश पर्वतरांग कोणत्या देशामध्ये आहे? तर अफगाणिस्तानमध्ये आहे. सूर्यमालेमधील कोणत्या ग्रहाचं गुरुत्वाकर्षण सर्वात जास्त आहे? तर गुरु लक्षात ठेवायचं, गुरु लक्षात ठेवायचा. रुपया हे जे काही नाणं आहे सर्वप्रथम कोणी सुरू केलं होतं? तर शेरशाह सुरीने मित्रांनो रुपया हे नाणं सर्वप्रथम सुरू केलं होतं. माथेरान हे जे काही थंड हवेचं ठिकाण आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. शिखांचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? तर गुरु ग्रंथ साहिब हा शिखांचा पवित्र ग्रंथ आहे. भारतामधील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर K2 हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. महाराष्ट्रामधील पहिलं मातीचं धरण कोणतं आहे? तर गंगापूर नाशिक हे पहिलं मातीचं धरण आहे.
राजेवाडी हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर अंजीर या फळासाठी मित्रांनो राजेवाडी हे प्रसिद्ध आहे. झिरो माईल स्थान हे कोणत्या शहरामध्ये आहे? तर नागपूरमध्ये मित्रांनो या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पेशींचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट हुकने मित्रांनो या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. भारतामधील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे? तर उलर आहे मित्रांनो, भारतामधील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे. कोणत्या वायूला हसवणारा वायू असं म्हणतात? तर नायट्रस ऑक्साईड. लक्षात ठेवा मित्रांनो, नायट्रस ऑक्साईडला हसवणारा वायू असं म्हटलं जातं. The great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अशोक मेहता मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. कोण आहेत? अशोक मेहता. भारतामध्ये पशुगणना म्हणजे जे काही जनावरं आहेत ते मोजण्याचं म्हणजे गणना करणे किती वर्षातून होतं? तर 5 वर्ष याला लागतात मित्रांनो, 5 वर्षांनी होतं, दर 5 वर्षाला. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असं कोणी म्हटलं आहे? तर महात्मा गांधी यांनी म्हटलं आहे. भारतामधील सर्वात मोठं कंटेनर वाहतूक बंदर कोणतं आहे? तर JNP, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, कर्नाटक राज्यामधील गिरसप्पा धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर शरावती नदीवरती मित्रांनो, कर्नाटक राज्यामधील जो काय धबधबा आहे तो शरावती. रक्तामधील तांबडी रक्तपेशीचा नाश होणे कोणत्या आजाराचं लक्षण आहे? तर मलेरिया, लक्षात ठेवा मलेरिया. पहिला राजीव गांधी पुरस्कार हा विश्वनाथ आनंद यांना देण्यात आला होता. हे बुद्धिबळ या खेळाशी संदर्भात आहेत. विजय दिवस हा कधी साजरा केला जातो? तो 16 डिसेंबरला साजरा केला जातो. संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? तर मोझरी या ठिकाणी मित्रांनो. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. गाडगे महाराजांना खराट्याचा बादशाह असं कोणी म्हटलं आहे? तर प्र. के. अत्रे यांनी म्हटलं आहे. सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगामध्ये केला जातो? तर छायाचित्रकारामध्ये केला जातो. सुप्रसिद्ध लिंगराज मंदिर हे कोणत्या शहरामध्ये आहे? तर भुवनेश्वर या ठिकाणी. महाराष्ट्रामधील पहिली राजकीय संघटना कोणती? तर बॉम्बे असोसिएशन ही आहे. सूर्यास्तानंतर काही काळ क्षितिजावर सूर्य दिसतो या प्रकाशातील अपवर्तन असं म्हणतात. पहा, दुधाची शुद्धता कशाने मोजली जाते? तर लॅक्टोमीटरने मोजली जाते. लक्षात ठेवायचं, लॅक्टोमीटर. आणि मित्रांनो, जाता जाता आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्ही एकदम करेक्ट डायरेक्शनने अभ्यास करत आहात, योग्य तुमचा योग्य अभ्यास चालू आहे. तर बघा, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. पोलीस दलामध्ये खालीलपैकी सर्वात वरिष्ठ दर्जाचं पद कोणतं आहे? एकदम सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की टाईप करा.